केज शहरामध्ये सर्वत्र गणेश उत्सवाची धूम आहे. सर्वच गणेश मंडळ अगदी आपापल्या गणेश मंडळाच्या समोर लगबगीनं वेगवेगळे अ, तयारीनं उत्सव साजरा करत आहेत. केज शहरातील एक सर्वात नामांकित असलेलं गणेश मंडळ म्हणजेच सुवर्णकार गणेश मंडळ. खरं तर पूर्वी हे व्यापारी महासंघ याच्या नावानं ओळखलं जात होतं, मात्र नंतरच्या काळात सुवर्णकार संघटनेनं हा गणेश उत्सव सुरू ठेवला आहे. आणि आज आपण बघतोय या गणेश मंडळामध्ये अ, शक्यतो नवव्या दिवशी ते आपली मिरवणूक काढतात आणि विशेष म्हणजे सर्व उपक्रम हे अ, व्यवस्थित या ठिकाणी साजरे करतात. या ठिकाणी गणेश मंडळाचे अध्यक्ष आणि अ, संघटनेचे अध्यक्षही या ठिकाणी आपल्यासमोर आहेत. आपण यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय सांगाल की कशा प्रकारे तुम्ही अ, हा उत्सव साजरा करता?
आम्ही गेल्या वर्षीपासून अ, गणेश स्थापना केली. यावर्षी आमचं दुसरं वर्ष आहे आणि ज्यावर्षी तुम्ही गेल्या वर्षी म्हणला होता की डी जे नको आहे, तर यावेळेस आम्ही पहिल्यापासूनच डी जे लावलाच नाही. आणि अ, लेझिम पथक आहे, अ, ढोल ताशा पथक आहे, पुन्हा नेमबाजी पथक आहे, व- वासुदेव आहेतच, असं भजनी मंडळ आहे. असं एकंदरीत सगळे आमची मिरवणूक आहे आणि सकाळपासून आमचं दहा वाजल्यापासून आतापर्यंत महाप्रसाद चालूच आहे.
आपण पाहू शकतो मंडळाचे पदाधिकारीही मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत. या सर्वांच्या सहभागानं हा गणेश उत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. दरवर्षी खरं तर सुवर्णकार अ, महासंघ अ, संघटना जी आहे यांची यांच्यामार्फत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. एरवी इतर सण उत्सवात बी यांचा एक वेगळेपणा दिसून येतो आणि गणेश उत्सव काळामध्येही संघटनेचे अध्यक्ष आहेत कनसेजे. काय आपण काय सांगाल की काय काय उपक्रम तुम्ही राबवले यावर्षी?
यावेळेस अं, काय नाही, द- दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण जे जेवायला केलेले.
आज शेवटच्या म्हणजे नवव्या दिवशी.
शेवटच्या दिवशी, हा. हा,
बरं, नवव्या दिवशीच का मिरवणूक काढता तुम्ही? काय म्हणजे काय तुमचं उद्दिष्ट काय?
काय नाही, आपलं हे आपलं स- हा, वेगळं काहीतरी आपलं सगळ्यापेक्षा.
बाकीच्यामध्ये हे करण्यापेक्षा स्वतंत्रपणे वेगळं.
हा.
नक्कीच अं, त्यांचं म्हणणं आहे की मिरवणुकीच्या दिवशी सर्व गणेश मंडळ एकत्र येतात. थोडासा अं, म, एकत्र आल्यानं जास्तीची गर्दी होते, ती टाळण्यासाठी आपण बघू शकतोय हे सगळे सुवर्णकार गणेश मंडळाचे पदाधिकारी आहेत. अं, दरवर्षी यांचा अतिशय उत्साहानं सहभाग असतो.
आज अ, आमचं सकाळपासून आज सगळं मार्केट बंद आहे.
हां,
गणपतीच्या विसर्जनामुळे आम्ही दिवसभर आज मार्केट बंद ठेवण्याचा मंडळाने निर्णय घेतला.
आणि विशेष म्हणजे आज नवव्या दिवशी अ, आपण बघतोय आज चार अ, अ, सप्टेंबर आहे. चार सप्टेंबर रोजी यांच्या गणेश मंडळाच्या वतीनं गणेशाची मिरवणूक काढून विसर्जन केलं जात आहे आणि आज विशेष म्हणजे सर्वांसाठी महाप्रसाद आयोजन केलेलं आहे. अगदी गोरगरीबसुद्धा यामध्ये आम्ही बघ पाहतोय की गोरगरिबांना एक अन्नदान म्हणूया आपण या मंडळातर्फे दिलं जात आहे. ही एक चांगला पायंडा हा मंडळ अ, दरवर्षी पाडतंय. आणि
बस स्टँडवर आम्ही अनाऊन्स करूनच अन्नदानाचं नियोजन केलं होतं.
हां, म्हणजे बस बस स्थानक जवळच असल्यामुळे, लागून असल्यामुळे या ठिकाणी अनेक लोकांनी, प्रवाशांनी, गोरगरीब प्रवासी असतील किंवा बसस्थानकाच्या परिसरात असणाऱ्या सर्वांना या ठिकाणी त्यांनी निमंत्रित केलेलं आहे.
सकाळीच बस स्टँडला.
एकूणच यावर्षी आत्ताच त्यांनी म्हटल्याप्रमाणे डी जे लावलेला नाही आहे, डॉल्बी डी जे यावर्षी. खरं तर सर्वच गणेश मंडळाचे आपण आता आभार व्यक्त करूयात की यावर्षी बऱ्याच गणेश मंडळाने निर्णय घेतला आहे. मात्र मिरवणुकीच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळेल की खरोखर हे सगळं तंतोतंतपणे अवलंब केला आहे की नाही. आणि ही चांगली गोष्ट आहे, केजच्या आरोग्यासाठी अशा प्रकारची गरज होती, असे निर्णय होणं गरजेचं होतं आणि सुवर्णकार गणेश मंडळानं सुरुवात त्याची केलेली आहे, त्यामुळे बाकी नक्की त्यांचं अनुकरण करतील. त्या दिवशी संगम गणेश मंडळाने आपला निर्धार जाहीर केलेला आहे. अशा प्रकारे सुवर्णकार गणेश मंडळाच्या वतीनं यावर्षीचा गणेशोत्सव साजरा करण्यात आला आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती श्री गजानन.
सुवर्णकार गणेश मंडळाच्या या आजच्या महाप्रसाद कार्यक्रमात अनेक सामान्य आणि जे काही नागरिक आहेत केजचे, त्या सर्वांनी महाप्रसादाचा या ठिकाणी आनंद घेतला.